हल्ली सर्वांकडेच बाईक किंवा कार असते. घराबाहेर कार आणि बाईक पार्क केलेले आपण पाहतो. पण जगात असं एक गाव आहे जिथं घराबाहेर विमानं पार्क केलेली असतात. या गावातील लोक कामाला विमानाने जातात. इतकंच नाही तर इथले लोक बाजारातही विमान घेऊनच जातात. जाणून घेऊया हे अनोखं गाव आहे कुठे. नमस्कार, मी राखी, आपण पाहताय दैनिक चालू वार्ता. हे अनोखं गाव अमेरिकेत आहे. अमेरिकेच्या रेसिडेन्शियल एअर पार्क या गावात सर्वांकडे स्वतःचं विमान आहे. या भागातील प्रत्येक घराकडे स्वतःच असं विमान आहे. दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेत निर्णायक भूमिका बजावली होती. एकोणावीसशे एकोणचाळीस पर्यंत अमेरिकेत चौतीस हजार वैमानिक होते, पण एकोणावीसशे सेहेचाळीस पर्यंत हा आकडा वाढून चार लाखांपेक्षाही अधिक झाला होता. महायुद्ध संपल्यावर अनेक धावपट्ट्या मोकळ्या झाल्या आणि वैमानिकांना काम उरलं नाही. अशा परिस्थितीत या धावपट्ट्यांचं करायचं काय असा प्रश्न निर्माण झाला. यामुळेच अमेरिकेच्या the civil aeronautics ऍडमिनिस्ट्रेशननं या धावपट्टीच्या परिसरात एअर पार्क निर्माण करण्याचा प्रस्ताव मांडला. या अंतर्गत बंद पडलेल्या धावपट्ट्यांच्या क्षेत्रात निवृत्त सैन्य वैमानिकांना वसविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अशा वस्त्यांना फ्लाय इन कम्युनिटीज म्हटलं जातं. येथील प्रत्येक घरात कारप्रमाणेच एक विमान असतं. या वस्त्यांमधील रस्ते देखील तशाच प्रकारे निर्माण करण्यात आले आहेत. एक विमान आणि कार परस्परांना न धडकता एकमेकांना ओलांडू शकतील इतक्या रुंद असे आकाराचे रस्ते येथे निर्माण करण्यात आले. जगात सहाशे तीस पेक्षा अधिक आवासीय एअर पार्क्स असून यातील सहाशे दहा पेक्षा अधिक अमेरिकेत आहेत. कॅलिफोर्निया येथील कॅमरून पार्क विमानतळ याच आवासीय एअर पार्क्स पैकी आहे. या अनोख्या रेसिडेन्शियल एअर पार्क गावाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात. प्रत्येक घराच्या गॅरेजमध्ये कारऐवजी एक विमान उभं असल्याचं व्हिडिओत पाहायला मिळतं. कॅलिफोर्नियाच्या फ्रेस्नो येथील सिएरा पार्क पहिला एअर पार्क होता, ज्याची निर्मिती एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये करण्यात आली होती.